या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. महेंद्र मिसळे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत शुभेच्छा देण्यासाठी. या सर्व पाहुण्यांचं बहुजन जनता बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. आणि जे वक्ते या ठिकाणी येतील थोडक्यात आपलं शुभेच्छा द्यावे. त्यानंतर बहुजन उत्क्रोशी रहिवासी सेवा संघाचे सरतापे साहेब यांना विनंती करतोय की आपण एक दोन मिनिटांमध्ये शुभेच्छा द्यावे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार अभिवादन. आजच्या वाढदिवस कार्यक्रमाचे जनता फाउंडेशन आणि आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष विघे साहेब आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले डोळस साहेब, टोणे साहेब आमचे आहेत तिथंच, आणि आपण सर्वजण इथे बोधिसेन आणि राजरत्न राजगुरू यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत त्यांना आशीर्वाद देण्यासाठी. आता मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या भारत देशाला आपल्या भारत देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली स्वातंत्र्य होऊन, म्हणजेच भारत देश अमृत महोत्सव पार केलेला आहे भारत देशाने, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आणि तशाच पद्धतीनं आज आमचे धम्मगुरू बोधिसेन यांनीही पंच्याहत्तर वर्ष पार केलेले आहेत, अमृत महोत्सवामध्ये ते पोहोचलेले आहेत. आणि त्याही पुढे आमचे राजरत्न राजगुरू हे पंच्याहत्तरच्या पुढे गेलेले आहेत, ऐंशी पर्यंत पोहोचलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा आभार मानतो, म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहे बुद्धांचा त्यांच्या पाठीशी, तर ही आनंदाची गोष्ट आहे. आता जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं आपल्या सर्वांना की प्रत्येक समाज बांधवांनी चोवीस तासातील एक तास समाजासाठी घालवलाच पाहिजे कंपल्सरी. तर आज मोठ्या अभिमानानं सांगायचे आहे या ठिकाणी की आमचे भंते बोधिसेन चोवीस तासातील एक तास घालवण्याऐवजी त्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस तास सामाजिक कार्यासाठी, धार्मिक कार्यासाठी जातात. ही एक फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे राजरत्न राजगुरू ह्या ठिकाणी एक उल्लेख झाला आणि तो उल्लेख म्हणजे प्रल्हादजी शिंदे, महाराष्ट्राचे प्रख्यात गायक. हो ठीक आहे, मान्य आहे, परंतु त्या महाराष्ट्राच्या प्रख्यात गायकांच्या सहवासात राहून, त्यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी कवी आणि गायक ह्या माध्यमातून त्यांना सह त्यांच्या संगती राहून त्यांना साथ दिली आणि त्यावेळेस जसं प्रल्हाद शिंदे साहेबांनी समाज परिवर्तन केलं, तशाच पद्धतीनं राजरत्न साहेबांनी ही गाण्याच्या माध्यमातून समाज सामाजिक परिवर्तन केलं. ही एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे बघा, प्रल्हाद शिंदे समकालीन आमचे राजगुरू, त्यांच्या सहवासात जिथे जिथे प्रल्हाद शिंदेचे कार्यक्रम व्हायचे त्या त्या स्टेजवरती राजगुरू साहेब उपस्थित असायचे. हे मी स्वतः पाहिलेलं आहे आणि आपल्या स्वतः सर्वांना सुद्धा मान्य करावं लागलं. प्रल्हाद शिंदे साहेबांची पिढी झाली, ठीक आहे. दुसरी पिढी कोण? आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे. आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे ह्यांचे ज्या ज्या ठिकाणी कव्वालीचे कार्यक्रम व्हायचे, मग कर्जतला असो, कसाऱ्याला असो, ठाण्याला असो, अंबरनाथला असो, कल्याणला असो, मी सुद्धा गाणे ऐकायला जायचो. त्या त्या ठिकाणी राजगुरू साहेबांची उपस्थिती ही कंपल्सरी असायची. आणि विशेष म्हणजे त्या स्टेजवर राजगुरू साहेब जर उभा राहिले तर ते आनंद शिंदे, मिलिंद शिंदे त्यांना एवढी लोक बघत नव्हती तेवढी आमच्या या राजरत्न राजगुरू साहेबांना लोक बघायची. ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. चळवळ चालवली त्यांनी, मान्य आहे आम्हाला. आज बोलण्यासारखं भरपूर आहे या ठिकाणी, वेळ कमी आहे, बोलणारे भरपूर लोक आहेत या ठिकाणी, परंतु मी या ठिकाणी आपल्या सर्वांचा जादा वेळ नाही घेणार मी. परंतु पंच्याहत्तर वर्ष बोधिसेन यांना झाली, ऐंशी वर्ष राजरत्न राजगुरूंना झाली, ही अभिमानाची गोष्ट आहे. आत्ताच मी बोललेलो होतो, तुम्हा सर्वांना मी एवढं सांगू इच्छितो की जपान जपान हा देश बौद्धिस्ट आहे आणि वर्ल्ड रेकॉर्ड आहे जपानमध्ये. आणि ती वर्ल्ड रेकॉर्ड कोणता आहे? एकशे तेवीस वर्ष त्या ठिकाणी तो माणूस म्हणजे आयुष्य एकशे तेवीस वर्षाचं जपानचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आणि ते वर्ल्ड रेकॉर्ड सध्या सहा महिन्यापूर्वी चायनानं तोडलेलं आहे. चायनामध्ये एक व्यक्ती असा आहे, मला वाटतं ते भंतेजीच आहेत, त्यांचं वय एकशे पंचवीस वर्षाचं आहे.
वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आणि मी तर काय म्हणतो, भगवान गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या राजगुरू राजरत्न राजगुरूंनी म्हणा किंवा आमचे भंतेजी बोधिसेन यांनी म्हणा, एवढं एकशे तीस वर्ष, एकशे पंचवीस वर्ष म्हणा किंवा एकशे तेवीस वर्ष म्हणा, एवढं पार नाही झालं तरी चालत, पण एकशे एक वर्षापर्यंत त्यांनी त्यांचं उर्वरित आयुष्य पार करावं अशी भगवान गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो आणि उर्वरित आयुष्य त्यांचं सुख समृद्धीचं जावं अशी भगवान गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.